सुनेत्रा पवारांच्या प्रचारार्थ पुण्यामध्ये सभा होणार आहे. देवेंद्र फडणवीस आणि अजित पवार यामध्ये उपस्थित राहणार आहेत. बारामती लोकसभा मतदारसंघाच्या उमेदवार Sunetra Pawar यांच्यासाठी देवेंद्र फडणवीस आणि अजित पवार यांच्या पुण्यामध्ये सभा होणार आहे. दोन सभेचं आयोजन करण्यात आलेलं आहे. आपले प्रतिनिधी अजिंक्य धायगुडे आपल्यासोबत जोडलेले आहेत. अजिंक्य, Sunetra Pawar यांच्या प्रचारार्थ आता अजित पवार आणि फडणवीस यांच्या सभा होणार आहेत, काय अधिकची माहिती?
हो, नक्कीच आपल्याला माहित आहे की बारामती लोकसभा मतदारसंघाकडे पूर्ण देशाचं लक्ष लागलेलं आहे. ही बारामती लोकसभा मतदारसंघाची जी लढाई आहे, सुप्रिया सुळे विरुद्ध Sunetra Pawar ही अतितटीची लढाई आहे, काका विरुद्ध पुतण्याची ही लढाई आहे आणि या लढाईमध्ये बारामतीचा गड राखण्यासाठी महाविकास आघाडी आणि महायुती दोन्हीकडून प्रयत्न केले जात आहेत. दोन्हीकडून जोरदार प्रचार सुरू आहे, सभा जोरदार सुरू आहेत आणि आज उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि उपमुख्यमंत्री अजित पवार सुनेत्रा पवारांसाठी दोन सभा घेणार आहेत. पहिली सभा जी आहे ती फुरसुंगी या ठिकाणी संध्याकाळी सहा वाजता होणार आहे. त्यानंतर लगेचच वारजेतील अतुल नगर येथे देवेंद्र फडणवीस आणि उपमुख्यमंत्री अजित पवार या दोन्ही उपमुख्यमंत्र्यांच्या उपस्थितीत वारजेतील अतुल नगर या ठिकाणी दुसरी सभा होणार आहे. त्यामुळे सुनेत्रा पवारांसाठी आज देवेंद्र फडणवीस दोन सभा घेणार आहेत आणि या सभेसाठी सुनेत्रा पवारांसह Pune लोकसभा मतदारसंघातील महायुतीचे जे पदाधिकारी आहेत, नेते आहेत, हे सगळे उपस्थित असणार आहेत. आणि आजच्या सभेत नक्की अजित पवार काय बोलतायत, देवेंद्र फडणवीस काय बोलतायत, आपण जर पाहिलं तर जी खडकवासलेत एक सभा होत आहे, जो खडकवासला मतदारसंघ आहे तो तीस टक्के ग्रामीण भाग आणि सत्तर टक्के शहरी भाग आहे आणि खडकवासला मतदारसंघामध्ये भाजपची मोठी भिस्त आहे, भाजपचा मतदार मोठा आहे आणि तो भाजपचा मतदार घड्याळाकडे वळवण्यासाठी देवेंद्र फडणवीस मदत कर अजित पवारांना मदत करतात आणि त्यासाठीच ह्या दोन्ही आजच्या ज्या सभा होणार आहेत त्या खूप महत्त्वाच्या सभा असणार आहेत. नीलम.
अजिंक्य, तुम्ही आमच्यासोबत असेच जोडलेले राहा. आणखीन एका बातमीसाठी आपल्याकडून माहिती अपेक्षित आहे.